केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी सहकार मंत्री झाल्यानंतर राज्यातल्या ऊस कारखान्यांवरील दहा हजार कोटी रुपयांचा प्राप्तिकर कमी केला, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी सहकार मंत्रालयावर केलेल्या टीकेला त्यांनी उत्तर दिलं. कराड इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. शरद पवार कृषी मंत्री असताना त्यांनाही हा प्रश्न सोडवता आला नाही, अशी टीकाही फडणवीस यांनी केली.
आपल्या सरकारने खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय घेतले. आपल्याला माहिती आहे, एकीकडे अनेक वर्ष आमच्या ऊस कारखानदारीवर जो इन्कम टॅक्सची तलवार लटकली होती, सुप्रीम कोर्ट देखील हे पैसे द्यावे लागतं सांगत होती. ही अवस्था आली होती की कारखान्यांना शेतकऱ्यांकडनं पैसा वसूल करावा लागेल अशी परिस्थिती होती. वर्षानुवर्ष पवार साहेब मनमोहन सिंगजींकडे जायचे, दहा दहा वर्ष तिथले सांगितलं जायचं आम्ही करतो, कधी ते झालं नाही. पण आपले अमित शहाजी सहकार मंत्री झाले, एका झटक्यात अमित शहाजींनी शेतकऱ्यांवरचा दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा रद्द करून टाकला आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना एफ आर पी जास्त दिली तर इन्कम टॅक्स लागणार नाही अशा प्रकारचा नियम देखील या ठिकाणी तयार केला.
सांगली जिल्ह्यातल्या शिराळा इथेही महायुतीचे उमेदवार सत्यजित देशमुख यांच्या प्रचारार्थ त्यांनी सभा घेतली. जयंत पाटील मंत्री असताना वाकुर्डी बुद्रुक ही योजना पंधरा वर्ष कुलूप बंद होती अशी टीका करत दोन हजार चौदा साली महायुती सत्तेत आल्यानंतर आपण ही योजना पुन्हा सुरू केली असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. विविध योजनांच्या माध्यमातून सरकारनं शेतकऱ्यांचा सन्मान केला असून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा सरकारचा निर्धार असल्याचंही ते म्हणाले. सत्यजित देशमुख सुसंस्कृत आणि जमिनीवर काम करणारा उमेदवार असल्याचं सांगत त्यांना निवडून देण्याचं आवाहन फडणवीस यांनी केलं. यावेळी सभेदरम्यान पाऊस पडल्यामुळे पावसात सभा घेतली तर सीट निवडून येतात असं नेत्याचं म्हणणं आहे, अशी कोपरखळीही फडणवीस यांनी यावेळी मारली.